नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा आज सायंकाळपासून ते पहाटेपर्यंतचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे एकोणतीस जुलै दोन हजार चोवीस या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणात बदल होऊन महाराष्ट्राच्या कोणकोणत्या जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये जोरदार पावसाचा अंदाज असून कोणत्या भागात पावसाचा जोर कमी बघायला मिळणार आहे सविस्तर अपडेट जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिकॉन बघण्यासाठी आजच यूट्यूब ह्या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. वातावरणामध्ये बदल झाला असून अरबी समुद्रात बाष्पयुक्त वारे सक्रिय असून हे वारे कोकण किनारपट्टी आणि महाराष्ट्राच्या आसपासच्या भागामध्ये सद्यस्थितीला देखील सक्रिय आहे आणि याच वाऱ्याच्या प्रभावामुळे महाराष्ट्रात आज सायंकाळपासून ते पहाटेपर्यंत महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह काही भागात मध्यम हलका तर काही भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाजा आज सायंकाळपासून अर्थात एकोणतीस जुलै दोन हजार चोवीस या तारखेला बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे केरळ, कर्नाटक, गोवा किनारपट्टीच्या भागामध्ये मुसळधार पावसाचा अंदाज राहील. तमिळनाडू, तेलंगणा इकडे हलका मध्यम असून आंध्र प्रदेश, कर्नाटक, गोवा राज्याचा परिसर या परिसरामध्ये बहुतांश ठिकाणी मध्यम हलका पाऊस राहील. विजयवाडा, नंदलाल, हैदराबाद इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. विशाखापट्टणम, जगदलपूर, भुवनेश्वर, कांतमल किनारपट्टीच्या भागात मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. रायपूर, कोरबा, राऊरकेला इकडे हलका पाऊस असून धनबाद, कोलकाता इकडे जोरदार पावसाचा अंदाज सायंकाळच्या वातावरणात राहील. तर महाराष्ट्राकडे पावसाचा अंदाज कोकण विभागातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, मुंबई, ठाणे, पालघर, नाशिकचा पश्चिमी परिसर, पुणे, सातारा, कोल्हापूर किनारपट्टीचा परिसर या भागात मध्यम पावसाचा अंदाजा सायंकाळच्या वातावरणात राहील. तर दक्षिण पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर, सांगली, सातारा, पुणे, अहिल्यानगरच्या बहुतांश भागामध्ये ढगाळ वातावरण राहून अधूनमधून हलक्या सरींचा अंदाज बहुतांश ठिकाण राहील. तर नाशिकच्या पश्चिम भागामध्ये मध्यम हलका पाऊस असून उत्तर भागामध्ये बहुतांश ठिकाणी सायंकाळच्या वातावरणात ढगाळ स्थिती राहील. धुळे, नंदुरबार जिल्ह्यातही बहुतांश ठिकाणी हलका मध्यम पाऊस राहील. जळगाव जिल्ह्यामध्ये मध्यम जोरदार पावसाचा अंदाजा. जळगावचा काही परिसर, भुसावळ आणि मुक्ताईनगर आणि तसेच लगतचा परिसर बघितला असता चोपडा, आव्हाड, आडगाव, हिरपुरा या भागात मध्यम पावसाचा अंदाज राहील. मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगर, जालना हलका मध्यम पाऊस राहील. बीडच्याही बहुतांश भागात ढगाळ स्थिती राहील. लातूर, धाराशिव, नांदेड भागाला दक्षिणी परिसर हलका पाऊस राहील. नांदेड भागाला हिंगोली, परभणीला ढगाळ वातावरण राहील. वाशिम जिल्ह्यातही पावसाचा अंदाज.
वाशिम, रिताट, मालेगाव इकडे मध्यम स्वरूपात राहील. परतूर, महसूल, मालेगावला जोरदार पावसाचा अंदाज आहे. मंगळूर, कर्जना, खेडा इकडे मध्यम स्वरूपात राहील. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्यातही बहुतांश ठिकाणी हलका पाऊस राहील. खामगाव, शेवगाव तसेच दिघी, नांदुर्णा मुसळधार पावसाचा अंदाज आहे. मुक्ताईनगर, मलकापूर, दासराखेड, अदळ बुद्रुक, मासराखेड, जळगाव जामोद तुफान पावसाचा अंदाज राहील. अकोला जिल्ह्याच्या उत्तर भागात अकोट, हिरवाखेड, अलिवाडी, जळगाव जामोद, अंद्रुणा, पाटोळा तुफान पावसाचा अंदाज राहील. अकोला, बोरगाव म्हणजे गोरेगाव, आळंदा या भागातही बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. मूर्तिजापूर, दर्यापूरलाही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. तसे अमरावती आणि यवतमाळ जिल्ह्यात बहुतांश ठिकाणी हलका पाऊस राहील. चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा या भागात सायंकाळच्या वातावरणामध्ये ढगाळ स्थिती बघायला मिळणार आहे. तर पावसाची शक्यता फारशी नाही. तर रात्रीच्या दरम्यान पावसाचा अंदाजा महाराष्ट्राच्या कोणकोणत्या भागात राहील? सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या दक्षिण भागात आणि गोवा राज्याच्या उत्तर भागामध्ये मुसळधार पावसाचा अंदाज राहील. जसे सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड, पणजी, मापासा, साखळी, तिक्सा, अलगोटे, कास्टल रॉक या भागात जोरदार पावसाचा अंदाज राहील. रत्नागिरी, कोल्हापूर, पुणे, सातारा या भागातही मध्यम हलका पाऊस किनारपट्टीच्या भागात राहील. पुणे आणि अहिल्यानगरच्या भागामध्ये ढगाळ वातावरण रात्रीच्या दरम्यान राहील. अधूनमधून हलक्या सरींचा अंदाज राहील. मुंबई, ठाणे, पालघर, रायगड इकडे हलक्या सरींचा अंदाज रात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. उत्तर महाराष्ट्रातील जळगाव, धुळे, नंदुरबार या भागातही ढगाळ स्थिती असून नंदुरबारच्या उत्तर भागामध्ये हलका मध्यम पाऊस राहील. मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धाराशिव, नांदेड भागाला, हिंगोली, परभणीला ढगाळ स्थिती राहील. लातूर आणि धाराशिवच्या दक्षिण भागामध्ये हलका मध्यम पाऊस राहील. वाशिम आणि हिंगोलीलाही हलका मध्यम पाऊस आणि हिंगोलीच्या बहुतांश भागात ढगाळ स्थिती राहील. वाशिम, रिताट, मंगळूर, कर्जना, खेडा जोरदार पावसाचा अंदाज आहे. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे पश्चिम भागात ढगाळ स्थिती राहील. अकोला जिल्ह्यातील बहुतांश ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसे मंगळूर, कर्जना, खेडा जोरदार पावसाचा अंदाज राहील. अकोला, बोरगाव मंजू, अकोट, तेलोरा, हिरवाखेडलाही बहुतांश ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. अमरावती जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये मध्यम पावसाचा अंदाज राहील. तर जबरदस्त पावसाचा अंदाज रात्रीच्या दरम्यान मोझारी, तळेगाव, कर्जना, दुर्वाडा, काटी, जळखेडा इकडे तुफान पावसाचा अंदाज राहील. आणि तसेच चांदूर, धामणगाव रेल्वे, पलेगाव, पुलगाव, बाबुलगाव मुसळधार पावसाचा अंदाज राहील. यवतमाळ जिल्ह्यात यवतमाळ, नेर, लाटखेड, दारव्हा, रिजवई इकडे जोरदार पावसाचा अंदाज रात्रीच्या दरम्यान असणार आहे. तर नागपूर जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये कुडाली, काटोल, कर्जना, जळखेडा, वरुड, नरखेड जोरदार पावसाचा अंदाज राहील. तसे नागपूर, भंडारा आणि वर्धा जिल्ह्याचा काही परिसर हलका मध्यम पाऊस रात्रीच्या दरम्यान राहील. चंद्रपूर आणि गडचिरोली, गोंदिया जिल्ह्याकडे बहुतांश ठिकाणी रात्रीच्या दरम्यान ढगाळ स्थिती बघायला मिळणार आहे.
तर मध्यरात्रीच्या दरम्यान पावसाचा अंदाज कोकण विभागातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी इकडे मध्यम स्वरूपात राहील. सांगली, कोल्हापूर, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर हलक्या सरींचा अंदाज राहील. दक्षिण पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर, सांगली, सातारा ढगाळ स्थिती राहील. मध्य महाराष्ट्रातील पुणे, अहिल्यानगरच्या बहुतांश भागामध्ये ढगाळ वातावरण राहील. नाशिकच्या पश्चिमेकडे हलक्या सरींचा अंदाज असून इतर भागात ढगाळ स्थिती राहील. नंदुरबार जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये हलका पाऊस राहील. धुळे आणि जळगावलाही ढगाळ वातावरण राहील आणि मराठवाड्यातील बहुतांश भागामध्ये ढगाळ स्थिती बघायला मिळणार आहे. आणि विदर्भातील अकोला, बुलढाणा इकडे ढगाळ वातावरण राहील. अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली इकडे ठिकठिकाणी मध्यम हलक्या सरींचा अंदाज हा मध्यरात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तर पहाटेच्या दरम्यान पावसाचा अंदाज हा महाराष्ट्रात कोणकोणत्या विभागात राहील? तर पहाटेच्या दरम्यान पावसाचा अंदाज हा कोकण विभागातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड इकडे मध्यम हलका पाऊस राहील. तसे नाशिक, मुंबई, ठाणे, पालघर पश्चिम भागामध्ये नाशिकच्या पश्चिम भागात हलक्या सरींचा अंदाज राहील. तसे महाराष्ट्रात बहुतांश ठिकाणी ढगाळ स्थिती बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.